या क्षणातली सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी समोर येते. शिरसाळा येथे अज्ञात व्यक्तीचा मृतदेह सापडला. शिरसाळा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील तारा पान शॉपच्या पाठीमागे आज दुपारी चार वाजेच्या सुमारास अज्ञात व्यक्तीचा मृतदेह सापडला आहे. त्यामुळे परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. घटनेची माहिती मिळताच शिरसाळा पोलीस स्टेशनचे एपीआय गोरखनाथ दहिफळे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेहाची पाहणी केली. त्यानंतर ओळख पटविण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना सुरक्षेच्या दृष्टिकोनाने कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. मृतदेहाचे कारण अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही, परंतु पोलीस मृत्यूसंबंधी सर्व बाजूचा तपास करत आहे.